नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे श्रावण बाळ योजनेबद्दल. तर यामध्ये तुम्हाला 1500 रुपयाचे अनुदान दर महिन्याला मिळणार आहेत, जे की यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा की ऑफलाईन, लाभार्थ्याची यादी, पात्रता, निकष व अटी याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले आता जे काही श्रावणबाळ योजनेअंतर्गत जे की आता या योजना राबवण्यात आलेली आहेत, तर 65 वर्षावरील जे काही निराधार वृद्धांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहेत. तर त्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे, तुम्हाला अर्जातील नमुना याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. वयाचा दाखला किमान 65 वर्ष झालेला तुम्हाला जे काही पुरावा आहे तिथे लागणार आहे. त्यानंतर 15 वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, कमाल वार्षिक उत्पन्न जे काही मर्यादा 21 वर्ष, BPL नसलेले, तर असे यामध्येच पात्र ठरणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँकेचं पासबुक, रहिवासी दाखला व अर्जदाराचे फोटो. ज्या कोणाचा तुम्ही फॉर्म भरत आहात त्यांना जे आहे अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर त्यांना 1500 रुपये प्रति महिना, म्हणजे दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये, ज्यांच्या बँक पासबुकला DBT link आहे, तर अशाच्याच खात्यामध्ये जमा होईल. तर अर्ज कुठे करायचा आहे? तर इथं आपल्या सरकारवरती किंवा तुम्हाला इथं तहसील कार्यालय किंवा सेतूमध्ये तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. तर जे काही तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, ओळखपत्र, जे काही निवडणूक ओळखपत्र, मतदान कार्ड, म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मतदान कार्ड, बँकेचं पासबुक, रहिवासी, त्यानंतर अर्जदाराचा फोटो आवश्यकच आहे. त्यानंतर इथं तुम्हाला अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर 1500 रुपये प्रति महिना, जे की तुम्ही बँक पासबुक खातं उघडलेलं आहे, जर तुमची KYC बाकी राहिलेली आहे तर अशाने KYC करून घ्या. तर ज्यांचे KYC वगैरे, DBT वगैरे सर्व लिंक असेल, तर अशांचे फॉर्म इथे घेतल्याच्या नंतर त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBTच्या माध्यमातून पैसे जे त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व श्रावणबाळ योजनेबद्दल जर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.